सुस्वागम्मत, सुस्वागम्मत, सुस्वागम्मत. मी नुसती वसाडीगिरी करणारा तुम्हा सर्वांचा Mandar More घेऊन आलोय माझ्या ब्लॉगिंगचा एक नवा एपिसोड. आणि आजच्या या ब्लॉगिंगच्या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत
गटार अमावस्या.
काय प्रकार आहे सांगतो तुम्हाला. आता पाहताय ना, मौसम आहे मस्ताना. तर हा असा मस्ताना मौसम झालेला असताना आपल्याला ना आपल्या आहारामध्ये काही बदल करायचे असतात. तर म्हणून त्याच्यामागे काही सायंटिफिक रिझन्स आहेत. तर ते असे की एक अजय देवगण काजोलचा एक पिक्चर आलेला होता, त्याच्यामध्ये एक गाणं होतं.
और सावन का महीना, शादी बिना मुश्किल है जीना.
ते <laughs> विषय काय की सायंटिफिक रिझन सांगायचं तर हे असं की श्रावण महिना जेव्हा येतो, म्हणजे हा जो पावसाळी महिना जो आहे, त्यात समवेअर अराउंड this period जो सगळ्या प्राण्यांचा आहे ना प्रजनन काळ असतो. म्हणजे <laughs> रिप्रोडक्शनचा हा टाईम पिरियड असतो हा. आणि अशा ह्या टाईम पिरियडमध्ये खास करून जलचर म्हणजे जे पाण्यात राहणारे जे प्राणी जे आहेत, म्हणजे मछली जल की राणी है, आपण मासे खाऊ माणसं. तर जर तुम्ही पाण्यात गेलात तर मासेमारी केलीत तर या टाईम पिरियडमध्ये आहे ना माशांनी अंडी दिलेली असतात. सुरुवातीला तुम्ही चढणीचे मासे जेव्हा पकडता तेव्हा गाबोळी असते आतमध्ये, मस्तपैकी असे अंडी असतात मछलीच्या पोटामध्ये. तर ती जी सगळी जी पिल्लं जी असतात ती बाहेर सुटलेली असतात आणि अगदी अशी छोटे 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 नवीन तयार झालेले मासे असतात आणि नीट वाढलेले पण नसतात ते. ते जर तुम्ही फिशिंग केले तर मग नंतर तुम्ही खाणार काय? काय खाणार तुम्ही जर नंतर सगळे मासे आधीच खाऊन टाकलेत तर? याच्यासाठी ऑप्शन म्हणून आपल्याला एक निसर्गाने भेट दिलेली असते की हां बाबा, तू या दरम्यान कळू शकते, समजू शकतो तुझ्या भावना मी की ह्या टाईम पिरियडमध्ये तू मांस मच्छी खाऊ नाही शकत. तर मग मी म्हणजे निसर्ग असं म्हणतो आपल्याला की मी मग तुला रानमेवा देतो. आणि या टाईम पिरियडमध्ये रानामध्ये अशा छान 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 भाज्या तयार झालेल्या असतात, अशा पालेभाज्या वगैरे एकदम अशा, जसं अळू, त्याच्यानंतर अळंबी. मी अळंबी शोधायला गेलेलो होतो, तो माझा व्हिडिओ अपलोड करायचा राहिलेला आहे, तुम्ही दाखवेन तुम्हाला. तर अळू, अळंबी, त्याच्यानंतर ते आकूर, मग भारंगीची भाजी, मग टाकळ्याची भाजी, अशा बऱ्याच ना अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या छान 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 रानभाज्या आलेल्या असतात. आणि या रानभाज्या फक्त आणि फक्त या टाईम पिरियडमध्ये आपल्याला मिळतात, ज्यासुद्धा आपण खायच्या असतात. जर त्या रानात जर उगत आहेत तर त्या आपल्या शरीरासाठी चांगल्या आहेत. काहीतरी देवाने नियोजन करून ठेवलेलं आहे ना, आहे की नाही मग? सो ह्या रानभाज्या ज्या आहेत ना, तुम्हाला उन्हाळ्यात हिवाळ्यात अशा नाही मिळणार. ह्या रानभाज्या तुम्हाला फक्त पावसाळ्यात मिळतात. मग तुम्ही जेव्हा असं नॉनव्हेजची बंदी जेव्हा आलेली असते, मग तेव्हा ह्या रानभाज्या खायच्या असतात आपण. मग तंदुरुस्ती की रक्षा करता है निसर्ग. आपला जो निसर्ग आहे ना, तो आपल्या आरोग्याची काळजी घेतो. त्याला माहिती आहे की ह्या टाईम पिरियडमध्ये हे नाही खायचं आहे, ह्या टाईम पिरियडमध्ये मी तुम्हाला दुसरा ऑप्शन देतोय, हे खा तुम्ही. पण आत्ता विषय आपण परत येऊया ह्या गटार अमावस्येवरती. आहारात जो आपल्या बदल करायचा जो आहे, काही आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला आपण घेत असणारा आहार त्याच्यातल्या काही गोष्टी आपल्याला सोडायच्या आहेत, मागे टाकायच्या आहेत. गत आहार, गत आहारचा झाला गटार, गटार अमावस्या. तर असं नाही करायचं, एक बॅलन्स सांभाळायचा असतो आपल्याला. आता काल मी जेव्हा खेडला गेलेलो तेव्हा मित्रमंडळी भेटले. अरे, काय सांगा काय चाललंय? <laughs> अरे आता गटार अमावस्या येणार आहे.
गटार अमावस्या is very big festival of petals.
<laughs> उंटासारखी टाकी भरून घ्यायची का आपली <laughs> पूर्ण महिना चालण्यासाठी? तर हा एक प्रकार पाहायला मिळतो की गटार अमावस्या म्हणजे आता महिनाभर काय करायचं नाही, काय खायचं नाही, प्यायचं नाही, मग ले फट्टे खंब्यावर खंबे रिचवायला सुरू. <laughs> हे चुकीचं आहे, हे असं करू नका. ॲक्च्युली गटार अमावस्येचं खरं नाव दीप अमावस्या. दीप अमावस्येच्या दिवशी घरातले सगळे दिवे जे काय आहेत ते मस्तपैकी बायको गेली माहेरी काम करी पितांबरी, हां, त्या पितांबरीने वगैरे मस्तपैकी असे टक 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 चमकवून छान अशी कापसाची नवीन वात वळायची, दिव्यात लावायची आणि असे तुळशीपाशी देवाच्या समोर इथे तिथे मंदिराच्या देवासमोर दीपस्तंभ सगळं असं ती संध्याकाळ जी असते ना ती सगळी अशी दिव्यांनी अशी उजळून काढायची असते, सेम दिवाळीसारखं. हां, तर ही असते दीप अमावस्या. काही जण असे गोरगरिबांना दीप दानसुद्धा करतात. म्हणजे पूर्वीच्या टायमाला असं होतं ते की जे अतिशय गरीब होते त्यांच्या घरी संध्याकाळ झाल्यानंतर साधा उजेड देखील नाही. तर तेव्हा मग जे सावकार जे होते, राजा जो होता किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली होती ते आजच्या दिवशी दीप दान करायचे, ताकी म्हणजे तेल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असे दान करायचे की गरिबाच्या घरीसुद्धा अंधार राहायला नको, तो अंधार दूर व्हावा, गरिबाच्या घरातनं सुद्धा तो अंधार दूर व्हावा, ह्यासाठी आजच्या दिवशी दीप दान केलं जायचं. म्हणून ह्या अमावस्येचं नाव दीप अमावस्या. आणि आपण काय करतो तर मस्तपैकी छानपैकी तंगडी, कलेजा, पोट्टा वगैरे वगैरे, मटनमध्ये मुंडी बिंडी सगळं असं ते घेऊन येतो, मस्तपैकी मसालेदार एकदा असा फ्राय करतो आणि त्याचा असा रस्सेदार बनवतो, भोकाचे वडे वगैरे वगैरे दाबून एकदम आहा असा ताव मारून एकदम खातो असा. तर स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. दीप अमावस्या त्याचं मेन कारण ओळखा की नॉनव्हेज आपल्याला काय for a time period, mind control, for a time period non veg आपल्याला खायचं नाही आहे. आपल्याला ह्या वन्स इन अ इयर येणाऱ्या ज्या रानभाज्या ज्या आहेत ना त्यांचा आस्वाद घ्यायचा आहे आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या आणि वसाडीगिरी सुरू ठेवा. ऐकलाय हा? <laughs> चला.